राजे, अपेक्षा होती की यावेळी स्थगिती उठली जाईल, मात्र तसं झालं नाही. अपेक्षा भंग झालेला आहे.
पाच न्यायाधीशाच्या पुढे आज जो आपला मराठा समाजाचा आज एस सी बी सीचा स्टेचा विषय होता, त्यांनी निर्णय दिला की पंचवीस जानेवारीपासून अखेरची सुनावणी सुरू केली जाईल आणि निर्णय घेतला जाईल. आज सरकारच्या वतीनं मुकुल रोहतगींनी आपली बाजू भक्कमपणाने मांडली. मी स्वतः ती ऐकली, पण हे ऐकत असताना सुद्धा मला हे लक्षात नाही आलं की आपले सरकारी वकिलांनी पुढची तारीख का ते मागत होते, निकाल आजच का नाही लागत, हा माझ्या पुढं एक प्रश्नचिन्ह आहे. ह्याचा खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खुलासा करणं गरजेचं आहे. माझं सरकारला विनंती हीच आहे की तारीख तारीख पे तारीख हे होत जर गेलं तर समाजाचं नुकसान होणार आहे. जे काय निर्णय घ्यायचा आहे हा निर्णय लवकर होणं गरजेचं आहे. हो किंवा नाही, नाही तर नाही, हो तर हो. दर तारखेला, दर हिअरिंगला आपण तारीख पुढची मागायला लागलोय. आज पाच जणांच्या न्यायाधीशांच्या समोर घटनापीठाकडे हा विषय गेला असताना मुकुल रोहतगींनी आपली बाजू चांगली मांडत असताना सुद्धा त्यांनी एक वाक्य निश्चित वापरलं की आम्हाला पुढची तारीख द्या. तर पुढची तारीख का द्या, आज का नव्हता विषय क्लिअर करायला, हे सरकारनेच किंवा त्यांनीच खुलासा करणं गरजेचं आहे. आमच्यासारख्या सामान्य माणसाला हा काही विषय समजणार नाही. माझी सरकारला विनंती आहे, मुलांचं फार नुकसान व्हायला लागलेलं आहे. मुलं मुलांचे आक्रोश निर्माण व्हायला लागलेला आहे, त्यांना पुढची त्यांची दिशा त्यांना समजेना. म्हणून तोपर्यंत अदर बेनिफिटच्या माध्यमातून त्यांना कशी मदत करता येईल हे सरकारने युद्ध पातळीवर निर्णय घ्यावा असं मी त्यांना मनापासून नम्रतेने विनंती करतो.
राजे, कुठेतरी एक चांगली सुरुवात होईल असं वाटत असताना देखील नाही, तर याच्या पुढची लढाई नेमकी मराठा समाजाची कशी असणार आहे?
नाही, मराठा समाजाची लढाईपेक्षा हा न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं आता ठीक आहे, पंचवीस जानेवारी ही अंतिम निर्णय होणार आहे किंवा सुनावणी सुरू होईल, अंतिम सुनावणी सुरू होईल आणि निर्णय लागेल. आज बऱ्यापैकी मी असं म्हणणार नाही की रोहितगींनी आपली बाजू चांगल्या पद्धतीने मांडली नाही. रोहितगींनी आणि त्यांच्या सर्व सहकारी बाजू जोमाने मांडली, पण मांडत असताना परत एकदा मी सांगू इच्छितो, त्यांनी पुढची तारीख का द्या हा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य माणसाला हा समजला नाही. आणि म्हणून तुम्हाला तयारी करायची का आणि पुढची, त्याच्यासाठी तुम्ही तारीख पुढे मागितली का किंवा आणि कशासाठी मागितली ह्या मला काही कळत नाही. पण तोपर्यंत सुद्धा सरकार ह्या मुलांसाठी काय करणार आहे काय बेनिफिट्स देणार आहे ह्याचं सरकारने सांगावं. नाहीतर आज कॉलेजेस सुरू झालेले, त्या मुलांना काही नाही. परत पंचवीस जानेवारी ती किती दिवस चालणार, काय निर्णय लागणार आहे, माझ्या पुढं अनेक डोळ्यासमोर प्रश्न निर्माण व्हायला लागलेत. सरकारने आपली भूमिका सांगावी या मुलांसाठी. हे ते काय टेम्पररी असेल, काय असेल ते काय करू शकतात.
तुम्ही अनेक पर्याय पर्याय
या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का आपण?
नाही, मुख्यमंत्र्यांशी मी निश्चित बोलणार आहे, भेटणार आहे. आणि त्यांनी सुद्धा काल सकारात्मक दृष्टिकोनातून माझ्याशी ते बोलले. स्वतः मोठंपण दाखवून त्यांनी मला फोन केला. हे सगळं मान्य आहे, हे सगळं मान्य आहे. पण हे मान्य होत असताना सुद्धा पुढं काय करायचं हे सरकारने सांगावं. मराठा समाजाची भूमिका मराठा समाज बोललच त्यांच्या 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 जागेवरून, पण मला प्रथम दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे सांगायच्या होत्या.
राजे, जानेवारी एंडपर्यंत आता काही होणार नाही, तोपर्यंत मराठा समाजाच्या तरुणांसाठी तुम्ही अनेक पर्याय सुचवले सरकारला. आता महत्वाचा पर्याय कुठला वाटतो पंचवीस जानेवारीपर्यंत?
तोच विषय ना, सरकार आज सुद्धा तिथं सुपरन्युमरीच्या बाबतीत विषय मांडण्यात आला. तिथं त्यांनी रोहितगी आणि पटियालवाल्यांनी सुद्धा सांगितलं की अनेक जागा आज अशा आहेत की ते भरल्या नाहीत, मग त्या तर आपण आपण भरूया. मला वाटते एक फ्रेश अर्ज फ्रेश अर्ज सरकारने तिथं मांडणं गरजेचं, सरकारने त्यांना देणं गरजेचं आहे की जोपर्यंत आपली हिअरिंग होत नाही तोपर्यंत आपण हे सुपरन्युमरीच्या जागा घेऊ शकतो का, शैक्षणिक असतील, नोकरीच्या बाबतीत असतील. पण ही भूमिका सरकारने ठरवावी लागणार आहे. परवा आमचं मुख्यमंत्र्यांशी सगळं बोलणं झालेलं आहे, पण तोपर्यंत ही तारीख लागल्यामुळे हे सगळे विषय सगळे <clears throat> पुढं आलेले आहेत. तर बघू, वेट अँड वॉच. पण मुख्यमंत्र्यांची निश्चित लवकर भेटेल.
आज कुठेतरी होमवर्क कमी पडला असं वाटतंय काय?
नाही, होमवर्क कमी पडला असं मी म्हणणार नाही. सकाळी सुद्धा म्हटलं होमवर्क झालं होतं आणि रोहितजींनी चांगली बाजू मांडली, कारण का यावेळी दोन नवीन न्यायाधीश त्याच्यात होते, तीन न्यायाधीश जुने होते. त्यांनी बाजू मांडली. दो त्यांनी हेही सांगितले की दोन हजार एकशे पंच्याऐंशी हे आपल्या पोस्ट जे ज्यांना आपण नियुक्त द्यायच्या राहिले होते कोविडच्या माध्यमातून, ते तुम्ही क्लिअर करा. तर सगळं पाच बेंचनी पाच न्यायाधीशांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे आणि आता कोर्ट सुट्टीवर जाणार असल्यामुळं ते पंचवीस जानेवारीला अखेर ची सुनवाई किंवा अखेरचा शेवटचा निकाल ते देणार त्यांनी असं <clears throat> आपल्याला सांगितलेलं आहे. पण हे होत असताना सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी आजही आपल्याला थोडा वेळ मिळाला ते तुम्ही होमवर्क आणि चांगलं करून त्यांच्या पुढं आपण हे मांडू शकतो, जेणेकरून मराठा समाज, गरीब मराठा समाजाला न्याय मिळेल.
सकाळी तुम्ही राजे म्हटला की ही आपली जी विकेट आहे ही काही हिट विकेट नाही, सोपं तेवढं नाही असं म्हटला होता. खरंच या ठिकाणी सरकारचा बोल्ड उडाला असं वाटतं?
नाही, सरकारचा बोर्ड उडाला असं मी म्हणणार नाही, कारण का त्यांनी तयारी निश्चित केली होती आणि रोहितगींनी सुद्धा चांगलं मांडलं. पण जे मला समजते ते ही तारीख पुढं का आपल्या सरकारी वकिलांनी मागितली हा प्रश्न सरकारने त्याचा खुलासा करावा आणि लवकरच्या लवकर मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच माझी या प्रसंगी विनंती.
Thank you.